तसं पाहिलं तर केंद्र सरकार लोकसभेच्या निवडणुकीत जो आमच्या महाविकास आघाडीचा जाहीरनामा होता, त्याच्यात काँग्रेसचा जाहीरनामा होता, त्याच्यात तर लखपती दिदी म्हणजे याच्यात 8,500 रुपये महिना हे देणार होते आणि मग आम्ही देणार होतो. आणि जूनमध्ये निकाल लागल्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर जुलैपासून ही योजना सुरू होणार होती. अर्थात केंद्रातल्या सरकारचा त्याला एक पाठिंबा मिळणार होता आणि म्हणूनच आत्ताची जी यांची जी योजना आहे ही त्या योजनेवरती आधारित आहे. पण त्यांनी मी पुन्हा एकदा सांगतो की 8,500, कारण आता केंद्रातही त्यांचं सरकार आहे, आमचं केंद्रात आलं असतं तर आम्ही 8,500 रुपये देणार होतो. आता केंद्रात त्यांचं सरकार आहे, मग तुम्ही 8,500 रुपये का देत नाही? आणि मग जसं मी म्हटलं तर बहिणीला तर तुम्ही द्या, पण भावांचं काय? त्याला तुम्ही ती जुनी जी योजना आहे कौशल्य विकास, त्याच्यात जे स्टायपेंड मिळणार आहे ती पुन्हा लाडका भाऊ म्हणून आणण्याचं थोतांड करताय, हे लोकांना काय कळत नाही. ही जुनी योजना आहे, पण त्याच्यामध्ये लाडका कॉन्ट्रॅक्टर ही जी भूमिका आहे त्याच्यामध्ये आता मुंबईमध्ये मुंबईची वाट लावून जर 1500 रुपये वाटणार असेल तर मुंबईकर काय घेतील आणि मत देतील असं तुम्हाला वाटतं? म्हणजे धारावीकरांचं आयुष्य आणखीन वाईट करणार, जो एका धारावीच्या 20 धारावी करणार, तसं शेतकऱ्यांना हमीभाव पाहिजे, तो हमीभाव मिळत नाहीये. म्हणजे किती दिवस तुम्ही तुमच्यावरती अवलंबून या स्वाभिमानी महाराष्ट्राला ठेवणार? महाराष्ट्र त्याच्या हक्काचं मागतोय, नोकऱ्या मागतोय, रोजगाराचे सगळे उद्योगधंदे हे तुम्ही गुजरातला नेताय, तर ते उद्योगधंदे गुजरातला गेल्यानंतर तुम्ही आम्हाला काय भीक दिल्यासारखं 1500 रुपये देताय? तर महाराष्ट्र हे कदापि मान्य करणार नाही, कारण महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहेच आणि तो कधीही अशा लाचारखोरांसमोर झुकलेला नाहीये.
हा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलं असेलच की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. मात्र त्या मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर थोडंसं काहीतरी चांगलं आपण ऐकूया. आज आहे 8 ऑगस्ट, तर आजचं दिनविशेष आहे की आजच्याच दिवशी कृष्णदेवराय विजयनगरचे सम्राट झाले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा क्रांतिकारी पर्व मुंबईतून आजच्याच दिवशी सुरू झाला. स्वराज्याची पहिली लढाई pune सातारा मार्गावरील खलात बैलसरच्या लढाईत शिवाजी राजांनी आदिलशहाच्या सरदार फतेह खानच्या सैन्याचा पराभव केला. भाभा अणुशक्ती केंद्र तुर्भे येथे ध्रुव ही भारताची 6वी आणि आतापर्यंतची सर्वात मोठी फास्ट ब्रीडर संशोधनपर अणुभट्टी कार्यान्वित झाली. Doctor Bhanuben Nanavati college of architecture for women महिलांसाठी देशातील पहिले वास्तुशास्त्र महाविद्यालय पुण्यातील महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेने सुरू केले. मित्रांनो, हे होते आजचे काही महत्त्वाचे दिनविशेष. या व्यतिरिक्त आज एक खूप मोठा दिनविशेष आहे, तो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तर अजिबातच चुकवू नका आणि यानंतरचा व्हिडिओ तर मुळीच चुकवू नका, कारण पुढचा दिनविशेष जो आहे त्याला संदर्भात घेऊन आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक व्यक्तिमत्व आम्ही उकल करणार आहोत. हिंट देण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला एक आवाज ऐकवणार आहोत, तो ऐका आणि अंदाज लावा की दिनविशेष कुठला असू शकतो आणि ते व्यक्तिमत्व कुठलं असू शकतं.
लक्षात आलंय ना? चला आता एक काम करूया, मुख्य मुद्द्याला मुख्य व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सुरुवात करूया आपल्या आजच्या मुख्य व्हिडिओला. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की ladki bahin yojna ही फसवी आहे आणि ती लवकरच बंद पडणार आहे. वाजवा टाळ्या. दुसरीकडे uddhav thackeray असं म्हणतात की ladki bahin yojna ही आमच्या महाविकास आघाडीच्या म्हणजेच INDIA आघाडीच्या लखपती दीदी या योजनेवरून कॉपी पेस्ट करण्यात आलेली आहे. लखपती दीदी म्हणजे काय? 8,500 रुपये महिलांना घर बसल्या, म्हणजेच ती खटाखट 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 योजना हो, ज्या खटाखट योजनेमुळे या हिरव्या बेल्टमधून यांना भरभरून मतदान झालं, ती खटाखट योजना म्हणजे 8,500 रुपयांची. आणि uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जी खटाखट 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 योजना जाहीर केलेली होती त्याच योजनेनुसार या लोकांनी ladki bahin yojna आणलेली आहे. मात्र हे लोक ladki bahin योजनेअंतर्गत 1,500 रुपये महिना देऊच शकणार नाही. अहो, हे जर देऊ शकणार नव्हते तर तुम्ही कसे देणार होते 8,500 रुपये? तर या प्रश्नाचं उत्तर देत असताना uddhav thackeray असं बोलले की जर आमचं केंद्रात सरकार आलं असतं तर केंद्र सरकार आम्हाला पूर्ण पाठिंबा देणार होतं आणि केंद्र सरकारच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही 8,500 रुपये महिलांना देणार होतो. बरं, मग आता प्रश्न असा आहे की केंद्रात सरकार कोणाचं आहे? चीनचं आहे, बांगलादेशचं आहे, पाकिस्तानचं आहे, श्रीलंकेचं आहे, कोणाचं आहे? आपल्याच देशातलं आहे ना, नरेंद्र मोदी यांचंच सरकार आहे ना, आणि महायुती हा NDAचाच एक घटक आहे. तेव्हा केंद्र सरकार महाराष्ट्र राज्य सरकारला पाठिंबा देणारच, आणि केंद्र सरकारचा जर पाठिंबा नसता तर महाराष्ट्र राज्य सरकारनं म्हणजे महायुतीनं EKNATH SHINDE ंनी, अजितदादांनी आणि DEVENDRA FADANVIS यांनी ladki bahin yojna जाहीरच केलेली नसती. uddhav thackeray म्हणतात की ladki bahin yojna जास्त काळ चालणार नाही. अहो, 1,500 रुपये देणं जास्त काळ चालणार नाही तर मग तुम्ही 8,500 रुपये देशभरामधल्या महिलांना कसे काय देणार होतात? काहीतरी अर्थगणित काही कळतं का? ठाकरे साहेब, अहो काय बोललात? पुढे जाऊन uddhav thackeray असं म्हणतात की आमचं जर केंद्रात सरकार आलं असतं तर आम्ही 8,500 रुपये देणार होतो. आता यांचं केंद्रात सरकार आहे ना, तर मग हे 1,500 का देत आहेत, 8,500 रुपये का देत नाहीत? सगळ्यात आधी uddhav thackeray यांनी हे स्पष्ट करायला पाहिजे की हे जे 8,500 रुपये देणार होते ते कसे देणार होते, तो पैसा ते कुठून आणणार होते? लंडनची मातोश्री 3 विकणार होते की मातोश्री 2 विकणार होते, की आतापर्यंत mumbai महानगरपालिकेतून जे खोके यांनी कमवले ते खोके रिकामे करून हे 8,500 रुपये देणार होते का? राहुल गांधी आणि त्यांच्या मातोश्रींनी, त्या सोनिया गांधींनी आजपर्यंत देशामध्ये जो काही भ्रष्टाचार करून पैसा कमवलेला आहे त्या पैशातून हे लोक 8,500 रुपये देणार होते का?
हे आधी uddhav thackeray यांनी जाहीर करून स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की जुनी जी योजना होती कौशल्य विकास योजना, तिलाच ह्या लोकांनी आता लाडका भाऊ योजना म्हणून प्रोजेक्ट करायला सुरुवात केलेलं आहे. बरं, जर ती जुनी योजना होती तर मग uddhav thackeray आम्हाला सांगा बरं जरा की कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत तुमच्या महाभकास आघाडीने किंवा तुमच्या त्या दळभद्री राहुल गांधीने किती जणांना स्टायपंड दिला, त्याची काही आकडेवारी तुमच्याकडे आहे का? तर नाही, अजिबातच नाही. आकडेवारी या माणसाकडे अजिबातच नसते. हवेत गप्पा करायच्या, लोकांना भ्रमित करून टाकायचं. बरं, हे सगळे हे कुठे जाऊन बोलतायत? तर दिल्लीमध्ये बसून बोलू लागले. हे महाराष्ट्रात बोलायचं असतं ना हे. बरं, दिल्लीमध्ये हे गेलेत कशासाठी? जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी. त्यावर हे एक शब्दही बोलत नाहीयेत. हे कशावर बोलतायत? लाडका भाऊ ladki bahin. माझे कुटुंब माझी जबाबदारी इतकंच लक्ष असणाऱ्या व्यक्तिमत्वाकडून तुम्ही महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या विकासाची अपेक्षा करूच शकत नाही. उद्धवरावांनी पुढचा आरोप असा केलेला आहे की ही खरं तर लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आहे. uddhav thackeray यांना कॉन्ट्रॅक्ट, टक्केवारी यावर खूपच जास्त कळतं बरं का, कारण 25 वर्ष mumbai महानगरपालिकेची टक्केवारी यांनीच खाल्लेली आहे. अहो, यांचे कपडे सुद्धा इस्त्री करण्यासाठी पंचतारांकित हॉटेलमध्ये जातात आणि त्याचे पैसे सुद्धा हे इतरांना भरायला लावतात. यावरूनच लक्षात घ्या मित्रांनो, टक्केवारी सगळ्यात जास्त आतापर्यंत कोण खात होतं आणि लाडके कॉन्ट्रॅक्टर आतापर्यंत कोण पोसत होतं आणि कोण पाळत होतं. घाटकोपरची दुर्घटना आठवा, घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेली जीवितहानी आणि नुकसान आठवा. त्या होर्डिंगचा कॉन्ट्रॅक्टर भावेश भिंडे हा मातोश्रीवर जाऊन दस्तूर खुद्द uddhav thackeray यांच्या हाताने स्वतःच्या हातावर ते गंडाबंधन बांधून घेत होता. त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत. तो उद्धव ठाकरेंचाच कार्यकर्ता निघाला आणि हे चालले दुसऱ्यावर टीका करा. पुढे जाऊन हे म्हणतात की मुंबईचे मतदार 1,500 रुपये घेऊन तुम्हाला मतदान करणार आहेत का? धारावीला तुम्ही आणखी बकाल करणार आहात का? म्हणजे अजून 15-20 धारावी निर्माण करणार आहात का? म्हणजे नकळतपणे uddhav thackeray यांनी मान्य केलेलं आहे की धारावी ही बकाल आहे. मित्रांनो, कुठलाही पुनर्विकास प्रकल्प हा एखाद्या प्रभागाला, भागाला किंवा त्या एरियाला बकाल करण्यासाठी कधीही सुरू केला जात नाही किंवा निर्माण केला जात नाही. तर त्या प्रभागाचं सौंदर्य वाढावं, तिथे विकास व्हावा यासाठीच पुनर्विकास प्रकल्प निर्माण केला जात असतो. धारावीचा जर पुनर्विकास होणार असेल तर नवीन झोपडपट्ट्या निर्माण करण्यासाठी होत नाहीये, तर ज्या झोपडपट्ट्या निर्माण झालेल्या आहेत त्या झोपडपट्ट्या काढून तिथे चांगल्या वास्तू बांधण्यासाठी हा पुनर्विकास प्रकल्प आहे. इतकी साधी गोष्ट सुद्धा ह्या माणसाला कळत नाही आणि हा माणूस विनाकारण खोटे नाटे प्रचार करतो आणि खोटा नरेटिव्ह चालवतो आणि लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करतो. उद्धवजींचं म्हणणं असं आहे की रोजगाराचे सगळे उद्योगधंदे तुम्ही गुजरातला नेत आहात. त्यांचा हा आरोप आजचा नाहीये, हा आरोप त्यांचा पूर्वीपासूनचाच आहे. मात्र उद्योगधंदे गुजरातला कोणी नेले, कसे गेले ते गुजरातमध्ये उद्योगधंदे, याचा थोडा विचार करायला हवा आणि त्याचा उहापोह पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच करणार आणि त्या व्हिडिओमधून तर तुम्हाला स्पष्ट कळेलच की उद्योगधंदे दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले आहेत, ते कशामुळे गेलेले आहेत, कोणामुळे गेलेले आहेत, का गेलेले आहेत, त्याच्या मागची कारणं काय आहेत. तुर्तास मित्रांनो, uddhav thackeray यांनी ladki bahin योजनेवर जी टीका केलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे खरंच जर सत्तेत आले असते तर हे 8.5 रुपये देऊ शकले असते का? अहो, जो माणूस इस्त्रीचे 8.5 रुपये सुद्धा स्वतःच्या खिशातून देत नाही तो 8,500 रुपये खरंच देऊ शकला असता का? विचार करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. खरं तर हा खूप हास्यास्पद विषय आहे. uddhav thackeray यांनी आर्थिक गणितावर बोलणं यापेक्षा मोठा विनोद या जगामध्ये दुसरा कुठलाही असू शकत नाही. तुमचं या बाबतीत काय मत आहे ते कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल सुद्धा प्रेस करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनल सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा. आमच्या दोन्ही चॅनल्सच्या व्हिडिओजला भरपूर लाईक्स द्या आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.